नमस्कार मित्रांनो, तर आमच्या फार्ममधील ही khillar गाय आहे. ही गाय आठ महिन्याची गाभण आहे. आमच्या चॅनलवरती ही गाय खराब होती तेव्हा आम्ही व्हिडिओ टाकला होता. तर कशी तयार केली याचा पण व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितले आहे. आमच्या चॅनलवरची असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही लोक व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत, तर लाईक पण करायला विसरू नका. चला तर मेन मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो, हीच ती गाय आहे. हा व्हिडिओ जेव्हा ती गाय आलेली होती तेव्हाच आम्ही व्हिडिओ केलेला आहे. त्याची अवस्था कशी आहे बघा आणि काय योगायोग बघा, ती गाय पौर्णिमा दिवशीच आमच्या फार्मवरती आली. तर ही गाय जिथून आली तिथे जाण्यासाठी आम्ही कुठून आले तिथे एक किलोमीटर आम्ही आमच्या घरा फार्म हाऊसपासून सोडली, तरी पण परत आमच्या फार्मवरती आली. मग आम्ही या गाईचा सांभाळ केला आणि तेव्हा पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात होता. हीच ती गाय मित्रांनो आहे. हिचा आम्ही संगोपन कसे केले ते आता मित्रांनो सांगतो. तर मित्रांनो, ही गाय आधीच थकलेली, मिनरलची पण फार कमतरता होती. तर ही आम्हाला गाभण जायसाठी आम्ही या गाईला असं व्यवस्थापन केले की सोयाबीन भरडून घातले. डेली आम्ही हिला दिवसाला पन्नास ग्रॅम घालायचो. तर मित्रांनो, सोयाबीन घालताना ते फुटण्यासारखं भाजूनच घालावं. तसं बिना भाजता जनावराला ते वापरायचं नसते सोयाबीन. त्याचा मग भरडा करायचा आणि मगच त्याला खाऊ घालायचं. त्याचबरोबर या गाईला आम्ही डेली पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचर पण वापरायचो. या गाईला आम्ही खाद्यामध्ये काय काय वापरलं ते सांगतो. गाभण जायच्या अगोदर या गाईला आम्ही काप ग्रोवर हे खाद्य वापरलं आणि त्याचबरोबर आमची घरची मका चुनी पण होती ते वापरलं. काप ग्रोवर हे खाद्य सकाळी एक किलो संध्याकाळी एक किलो वापरायचं. आणि आता ही गाय गाभण गेल्यानंतर हिपेरफीड हे खाद्य चालू केले. सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो असं घालतो. त्याचबरोबर सरकी पण थोडी थोडी वापरतो. आमच्या चॅनलवरचे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.